ससा आणि उंदीर. एकदा काय झालं, एका दाट जंगलात ससा आणि उंदीर दोन चांगले मित्र होते. ससा फार चपळ आणि उडी मारणारा, तर उंदीर छोटा पण चतुर आणि शांत स्वभावाचा होता. एके दिवशी दोघं जंगलात भटकायला निघाले. चालता चालता त्यांना एका मोठ्या फळांच्या झाडाखाली काही गोड फळं पडलेली दिसली. सशाने पटकन उडी मारून तीन फळं उचलली आणि म्हणाला, "मी जास्त पटकन धावू शकतो, म्हणून ही सगळी फळं मीच घेतो." उंदीर थोडा उदास झाला, पण तो काही बोलला नाही. दुसऱ्या दिवशी ते दोघे परत फिरायला गेले. यावेळी एक साप झाडाखाली बसलेला होता. ससा नेहमीसारखाच उडी मारत गेला आणि थेट सापाच्या जवळ गेला. साप फुस करून फणा काढून उभा राहिला. ससा घाबरून थांबला. इतक्यात उंदीर मागून शांतपणे आला. झाडाच्या दुसऱ्या बाजूने गेला आणि एक लांब काठी घेऊन सापाला दूर हुसकावलं. ससा वाचला. सशाने उंदराकडे पाहून लाजत म्हटलं, "माफ कर मित्रा, मी स्वतःवर खूप गर्व केला. पण आज कळलं की चतुराई आणि शांतपणा किती महत्त्वाचा असतो." तेव्हापासून ससा आणि उंदीर एकमेकांशी अधिक प्रेमाने आणि समजूतदारपणे वागायला लागले. आपण यावरून काय बोध घ्यायचा? तर चपळपणा महत्त्वाचा असतो, पण चतुराई आणि संयम हे आयुष्यात खूप उपयोगी पडतात.